Welcome to mini vlog. तर आज आर्याने केली आहे प्रँक. चाललो होतो आम्ही तिला डॉक्टरकडे.
काय करतोय टीचरला सांग तर मी अभ्यास करला आणि दादा कोणी दादाने मम्मा
का
मोठ्या नको ना.
तिने केली आहे प्रँक की तिचा एल्बोमधून हा हँड डिस्लोकेट होत असतो नेहमी. तर तिने आमच्यासोबत गंमत केली की झालं आहे असं. अगोदर नाटक केलं नाटक केलं.
एक वाजता मग सरांना केलाय मी कॉल.
आणि पुढे काय गंमत केली तिने ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही नक्की काय आहे ते.
हम्म. करून बघू का?
तेव्हा समजेल.
हाय सरळ केला तिने. आज नाटकं नाही करत आहे ना आर्या? पाय पाय पाय. कर बरं असं कर असं.
कोण पाहिजे तुला?
जैन कर जैन कर कर. ह्या हाताने कर जैन. आता उचलला होता मी. नसलं ना थांब सरांना दाखवते एकदा मग बघूयाच. आर्या मोठी कॅडबरी देईल. जैन कर. ह्या हाताने कर जैन. कर. कर ना. खालून गरम आहे. कर ना जैन. ते बघ ते बघ ते बघ. अशी हालीत पण नसते ती. नाटकं करत नाही सरांना इंजेक्शनच द्यायला लावू. हां? इंजेक्शनच घेऊ आता डॉक्टरकडून. हां? डॉक्टरकडे जाण्यात लई इंटरेस्ट आहे का तुला?
मम्मी डॉक्टर आहे मग काही हे नाही.
मागच्या साल हा पण तरी तिथं ती घरी इंजेक्शन घेऊन पळते त्याचं काही बी घाबरत नाही का इंजेक्शन
हा मग तिला तेच म्हणते ना मम्मी डॉक्टर मग
द्यायचं आपलं बाळ? द्यायचं का त्यांना?
सरळ केला हाताने.
मी सांगते ना नाटकं करते नक्कीच. चला घरी चला. काही नाही झालं आम्हाला.
जायचं घरी मग?
असं वर करा.
जायचं का?
सोड सोड.
सोड हात सोड. काहीच नाही झालं.
काय नाही होतोय व्यवस्थित.
काहीच नाही झालं. चल घरी.
जर वरती हात केला असता ना तर रडली असती ती.
एवढा वेळ धरून बसली ती सिस्टर घरी असं येड्यात काढला आम्हाला हे? आता?
काय नाही मग रडली असती.
चल. आम्हाला हात सुद्धा लावून नाही दिला ना चेक करायला तिने. आणि ती दरवेळेस हात नाही लावू देत.
स्मार्ट गेले स्मार्ट मम्मीला कसं उल्लू बनवलं आपण मम्मीला कसं उल्लू बनवलं?
भामटी येते
मम्मीला म्हणा तुला अं, उल्लू बनवलं म्हणा उल्लू बनाया बडा मजा आया. सांग, सांग, सांग.
तर अशा प्रकारे
चला आता.
जायचं का घरी?
आर्याने केला आमच्यासोबत खूप मोठा स्कॅम प्रँक ज्याच्यात आम्ही सगळे घाबरून गेलो. पण तिने एकदम ॲक्टिंग केली एकदम छानपैकी.